जनावरांची वाहतूक करताना हिंदुत्ववादी संघटनांकडून होणाऱ्या मारहाणी विरोधात आणि अन्य मागण्यांसाठी कुरेशी समाजाकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला मोर्चामध्ये शेकडो समाज बांधव सहभागी झाले होते त्यांनी मागणी केली की गोवंश हत्याबंदीच्या नावाखाली होणाऱ्या मारहाणीवर बंदी घालावी दोषींवर कठोर कारवाई व्हावी जनावरांच्या खरेदी विक्रीवर असलेल्या अघोषित अडथळ्यांमुळे कोठ्यावधीचा व्यवसाय ठप्प झाला असून शेतकरीही अडचणीत आले आहेत गेल्या आठवड्यात खामगाव मध्ये एका दलित तरुणाला गायचोरीच्या संशयावरून मारहाण झाल्याची घटना देखील समोर आली झाली आहे हा मोर्चा तर चर्चेचा मुद्दा ठरला संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली कुर्शी समाजाने स्पष्ट इशारा दिला आहे की मागण्या मान्य होईपर्यंत ते जनावरांची खरेदी विक्री पुन्हा सुरू करणार नाहीत महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर शिवाजी मामनकर बुलढाणा आज शेतकरी आणि कुरेशी समाजाचा एक हा मोर्चा काढण्यात आला होता हा जिल्हाधिकारी कार्यालयात आला मोर्चा आणि आमचे प्रमुख मावण्या मागणे असे आहे की आमच्या जे गाड्या आहेत जनावरांच्या त्या गाड्यांना काही संघटनेचे लोक गाड्या अडवतात ड्रायवरला आणि व्यापाऱ्यांना मारहाण करतात हे खूप मोठा त्रास आहे आम्हाला आणि आम्ही लीगल क हे जे लीगल आहे आमचा व्यवसाय लिगल आहे काही इलिगल नाही आहे आमच्याकडे पावत्या असतात ते काही संघटनेचे लोक पावत्या हिसकून फाडून टाकतात आणि पोलिसवाले त्याच्यावर गुन्हे दाखल करतात आणि हा जो व्यवसाय आहे याच्यात जे गौवंश हत्या कायदा लागू करण्यात आलेला आहे ते आम्ही मान्य करतो गौ माता आहे आणि आम्ही हे हिंदू धर्मांचा आदर करतो गायवर बंदी असलीच पाहिजे पण जे, जे जनावरं वयस्कर असतात जे निकामी असतात ते जनावर कापण्याची आम्हाला परवानगी मिळण्यात यावी आमची अशी सरकारला विनंती आहे पुढची काय भूमिका असणार जर सरकारने आमची मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहे तुमचा जनावरा जो जनावरांवर जो बहिष्कार टाकला बाजारावर आतापर्यंत कितीची लढाल थांबली हे तो कोट्या अब्जू म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात बंद आहे याच्यात जे पालतू जनावर आहेत ते पण बंद आहेत पूर्ण व्यापारी शेतकरी आज हवालदिल झालेला त्यांचे शेत शेत्कर, काही शेतकऱ्यांची व्हिडिओ पाहिले ना एक म्हशी त्याची मेली ते सव्वा लाखाची होती एक बैल मेला एक शेतकरींचा तो बैल पंच्याहत्तर हजाराचा होता अशा शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे समस्त कुरेशी समाज आणि समस्त मुस्लिम समाज आणि जे शेतकरी बांधव आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला मोर्चाचा महत्त्वपूर्ण मुद्दा होता की जे छोटे छोटे व्यापारी आहेत आज जे दुबदुपते गाय आहेत किंवा जे काही जनावर आहेत या सगळ्या जनावरांची आज खरेदी विक्री बंद आहे मुळात ही जी ख खरेदी विक्री बंद आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना आज दिसतं आहे त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता की रोहित पैठणकर नावाचा जो खामगावचा मुलगा आहे त्याच्यावर ज्या पद्धतीने गोहत्येच्या नावावर किंवा गायी चोरल्याच्या नावावर लांब यांची करण्यात आली त्याला मारण्यात आलं एवढं मारे म्हणजे त्या इजा इथपर्यंत पोहोचल्या की त्याच्या नाकाचं हार तोडण्यात आलं त्या गुन्हेगारांना सुद्धा थांबवण्यात यावं पण ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गाड्या अडवून पैसे उकळण्याचं काम जे काही तथाकथित संघटनेचे लोक करतात त्यांच्यावर आवर घालण्यासाठी आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं